Swami Samarth, Swami Samarth.
सांघिक प्रार्थनेसाठी जी नावं आहेत ती मी वाचणार आहे. प्रत्येकाने आपलं घरातलंच नाव आहे असं समजून त्या नावासाठी प्रार्थना केली. प्लीज शांत राहायचं सर्वांनी. आणि ज्यांचे वाढदिवस मागच्या आठवड्यात झालेत किंवा आजही असतील त्यांच्यासाठी आपण प्रार्थना करणार आहोत. मी नावं वाचते. तुषार गडवे, सुमित सिंग, निशा सिंग, पलक सिंग, अंगद कुटुंब, दत्ताराम सावंत, नलिनी शिर्के, सरला केडिया, संज्योत आमरे, अमित शिंदे, ऋतुजा शिंदे, ऋषी भोर, स्मिता भोर, दीपक भोर, शशांक मोरे, प्राची सावंत, प्रदीप सावंत, अनघा सावंत, रवींद्र सावंत, काशीराम तावडे, उमेश तावडे, उज्ज्वला तावडे, सरस्वती तावडे, अंकिता तावडे, तृतीया तावडे, विघ्नेश तावडे, संस्कृती तावडे, विद्यांशू समीर भोळे, रवींद्र मोहिते, शुभदा मोहिते, कार्तिक पवार, राज भंडारे, जयंत घाणेकर, महेश वालजी चव्हाण, सुजाता अजित नाईक, श्रीनय सचिन आळीवरेकर, चिराग नितीन रोगे, सौ स्नेहा श्रीकांत सागवेकर, प्रियंका जाधव, सुरेखा कणसे, आकांक्षा काजारी, विजय म्हस्के, श्रेया म्हस्के, स्पृहा म्हस्के, अर्जुन दिघे, मालती दिघे, सुप्रिया दिघे, अंकिता गावडे, ओंकार गावडे, लीना वाक्कर, कृष्णा वाक्कर, रेश्मा खोत, ध्रुवी खोत, नीलम वाक्कर, महेश वाक्कर, लता वाक्कर, प्राची आरेकर, प्रमोद आरेकर, पुष्कर आरेकर, शलाका आरेकर, प्रभावती पाटील, चंदन महादेव पाटील, प्राप्ती चंदन पाटील, खुशी सुधाकर भगत, रेखा महादेव वैती, समिधा समीर वैती, प्रज्ञा प्रदीप केळी, हेमा देवेंद्र वैती, हर्ष मनोज वैती, राहुल बोबले, वंश बोबले, रोहिणी परब, चंद्रकांत परब, नीलम हुमणे, साची गुजर, किंजल गुजर, आदित्य गुजर, सुनील वेहले, मयंक वेहले, विद्याधर एकबोटे, तेजस एकबोटे, स्वाती बोबले, सुनील वाळंज, आकांक्षा वाळंज, कार्तिक वाळंज, स्वरा वाळंज, सुहास भैरवकर, जयंत भैरवकर, सविता पवार, श्रीषा भुवड, आदित्य शिवे, अस्मिता शिवे, अनिल शिवे, वैशाली सूर्याजी, शैलेश सूर्याजी, कमल भातकुलकर, मंगेश ओलिवकर, बेबी ओलिवकर, अशोक बोरोले, चेतन बोरोले, अंजली बोरोले, संगीता कदम, सीता दिघे, कुणाल दिघे, आरुष दिघे, गिरिजा दिघे, जय दिघे, दिनेश दिघे, दीपिका गोडसे, योगेश चौधरी, कुमारी आरोही रोहित जाधव, स्वरदा वेहले, मनोज गुजर, संदीप परब, उर्मिला परब, प्रमोद लंकेश्वर, कांता लंकेश्वर, संदीपन लंकेश्वर, विश्वलेखा भालेराव, कांचन कोळी, सुषमा रमेश गिरवडकर, अशोक बैकर, अक्षता बैकर, अक्षय बैकर, मयूर बैकर, साई शिंदे, विशाल शिंदे, राकेश चाळके, रेश्मा चाळके, यज्ञा चाळके, मनस्वी चाळके, प्रथम वाघेला, अरुणा गुडेकर, अनिरुद्ध गुडेकर, रश्मी गुडेकर, प्रांजल संतोष म्हात्रे, संतोष दत्तात्रय म्हात्रे, रमेश सागवेकर, रेणुका सागवेकर, अक्षय पाटील, सुवर्णा पाटील, संदीप टोपले, ओंकार मोरे, कुणाल टोपले, उमेश टोपले, अनंत धोपटे, मंदार धोपटे, संस्कृती धोपटे, आशा जाधव, भावेश जाधव, प्रदीप मोरे, महेश महाडिक, पुष्पा महाडिक, स्वाती महाडिक, शिवांश महाडिक, संदीप पाटील, सीमा पाटील, शीतल पाटील, विश्वास पाटील, दीपिका जाधव, कार्तिक पवार, राज भंडारी, संतोष पवार, आकांक्षा मंडाळ, विजया जाधव, सुनील धोंडे, अथर्व लोखंडे, नागेश लोखंडे, प्रीती लोखंडे, प्रशांत दिवाणे, गौरी खैरनार, आकाश साळवे, रेखा साळवे, परशुराम साळवे, विशाल नन्नावरे, मोहन नन्नावरे, राजू नन्नावरे, आदर्श नन्नावरे, सुखदेव नन्नावरे या सगळ्या नावांसाठी आपण प्रार्थना करणार आहोत. आपण 21 वेळा श्री स्वामी समर्थाय नमः म्हणणार आहोत. श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी समर्थाय नमः.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth. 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 Shri.
Swami Samarth. Shri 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 Swami Samarth. Samarth. Shri Swami Samarth. Swami Samarth. Swami Samarth. Swami Samarth.